कसलं दूध आहे मग?
चांगलं बाल भांड.
बकरी येऊस तर सोडस तर करस तर होईल तर.
त्यांचं भाकरी चालू आहे त्या. ज्वारीच खात असाल तुम्ही? हा, बाजरी.
बाजरी.
तुमच्या इकडे बाजरी पिकते काय?
आज विशेष.
काय?
आज मला नागोबाचं दर्शन झालं.
काय बोलते?
खरंच.
तीन शिरे सहा हात, तया माझा दंडवत.
कॅमेरा.
सकाळ सकाळ आलो इकडं आपण. मेंढरं आता उठले ती, लागले ती इकडं तिकडं तिकडे इकडं फिरायला, खायला काय गवतंय का बघते ती. ही जात वेगळी आहे शर्डीची. काय वागर लावली होती काय कडने?
हा, लावायला लागते ना.
लांडग्याचं ही भ्या.
हो.
लांडग्याचं भ्याच आहे घ्या.
लांडग्याच्या ब्यामुळं.
होय होय होय. काय रात्री अडचण नाही ना आली काय?
नाही.
काय अडचण नाही. बरं झालं. हाय तुमच्या घोड्यांना चरायला तिकडं हाय भरपूर.
हा.
तिकडं चारा, काय अडचण नाही. झाली का झोप? <laughs> काय झालं?
ह्याला ह्याला घ्या, ह्याला घ्या.
हां हां हां.
ह्याला ह्याला घ्या. तो गडवाचा आमचा पुढं असतो.
नाही, सांगा नाव तुमचे, येता युट्यूबवर तुम्ही कुठं?
युट्यूब वर येत रामा तांबे.
हां, बर बर. कुठलं गाव काय?
पाटस.
पाटस.
हा.
बर बर. तुमचा व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल.
त्या दिवशी मामा तुम्ही येत होता परवा दिवशी गाडीवर इकडे आपल्या गावातून.
कुठनं? हां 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 हां, राईट राईट राईट.
आमचे मेंढर रस्त्याला येत होते.
हे
हे मावशीने धरलं होतं.
धरलं होतं, बरोबर आहे.
हा.
हां हां हां.
खरं तिथं त्या शेवग्यापाशी.
शेवग्यापाशी तुमची मेंढर सगळी आले ते. तुमचा बी व्हिडिओ आलाय त्याच्यात. तिथं काय जरा प्यायच्या पाण्याची अडचण आहे तुम्हाला.
असं का?
मग मी काय करतो, एक आणून देतो आपलं गावातनं आणून देतो डरम एक, नका काळजी करू.
हा, एक ड्रम दिलं तरी आम्हाला. हा का?
तुमचं प्यायचं निदान चहा पाण्याचं तरी.
हा, पिया पुरतं आम्हाला असं वापरायचं काय नाही.
इथल्या पाण्याने दूध फुटतंय, चहा फुटतो इथल्या पाण्याने.
असं का?
हां हां हां. जरा अडचण आहे.
बारे पुरे.
राहू दे, अजून जे नाही जायचं वरती.
मग आता सकाळ सकाळ किती वाजता तुम्ही सोडता मेंढरं चरायला?
11 वाजता.
11 वाजता सोडा. जेवण हे करून आपलं जेवण करायचं सकाळी एकदा,
आणि मग संध्याकाळीच.
संध्याकाळी जेवण परत.
मग काय.
बरं. किती मेंढरं आहे ते तुमची?
नाही, स्वतःच आहेत 150.
तुमची स्वतःची 150. मग टोटल किती आहे ते सगळे?
कुणाची 100 येतं, कोणाची 50 येतं, कोणाची 60 येतं, असं आहे.
5 50 5, म्हणजे एका खंडात 50 50 तर आहे ती म्हणायचं. बरं आहे.
गडी आमचा झोपला.
हां हां. <laughs> झालं, दिवसभर चालून चालून कंटाळा येतो ना हो.
अजून झोप. मग काय.
त्याच्यामुळे जरा झोप.
शाळेत सायकली जायला लय खराब पाणी यायला लागलं आता.
हम्म. ती वरचं टाकीतलं पाणी संपलंय ना, मग खालचं थोडं क्षार झालेलं, उन्हाने क्षार होतात ना, ती येते या.
ते सगळं निघत काय हो?
होय, निघते की.
होय.
<laughs> तुमचं सकाळ सुरुवात पाण्यापासूनच होता.
हा.
पाणी आणायचं, हिथनं पुन्हा सगळं करायचं, स्वयंपाक पाणी.
बरं, भांड कुंड झाल्याशिवाय पण स्वयंपाकाला.
हो, भांडी बिंडी घासल्याशिवाय नाही.
रात्रीची भांडी, खरकाटी, आंघोळ्या, चहा, नाश्ता, मग तिथून पुढं स्वयंपाक करायचा.
हा.
आमचा स्वयंपाक लागला 12 वाजता.
12 वाजते त्या.
आता आमच्या चहा व चहालाच 9 वाजता बघा.
हो, पाणी न्यायचं, भांडी घासायचं, मग काय तर.
अजून आंघोळ्या व्हायच्यात.
<laughs> त्यात रात्री उशीर होतो.
पुरीला लावल्यात भांडी घासायला.
हम्म.
म्हणलं भांडी घासावं. अहो, सकाळच्या पारी नाही मला म्हणजे मणका दुखतोय.
ए, असले वजे उचलून कमरात दुखतं की अहो.
फक्त पायात सकाळी अडकून देऊ नका, पडसाल. चांगल्या रानात जावं आपलं.
कुठल्या रानात बसवले ते अलीकड?
इकडं खाली आपल्या हिरीच्या अलीकडं.
मेहनत केलेली आता.
हां.
इकडं बसले नाही कडेला. लय रान निघालं म्हणून
इकडून चल पटांगण.
आता किती वाजता सोडता मेंढर?
आता सोडायचीच 15 मिनिटात.
गडीभरानं जेवण करून झालं का स्वयंपाक पाणी का नाही?
हा, जेवण चाललाय ना.
बरं.
आताची भाकरी चालल्यात.
चार आहे ते नाही ना, चार लावतो मी चार्जिंगला घडीभरानं. मी जाणारच आहे आता वर. वर गेलं की लावतो तुमचं चार्जिंगला.
हा, बर बर.
बघू द्या इकडं बॅटरी
बॅटरी मोबाईल लावायचा आहे.
रात्रीच्या लागत असेल तुम्हाला.
कुत्री बेत्या बुकत आहे.
लांडग्या लुंडग्याचं आपलं दिसायला.
म्हणलं बकरी येऊस तर सोडस तर करस तर होईल तर.
त्यांचं भाकरी चालू आहे त्या. ज्वारीच खाता चाल तुम्ही? हा, बाजरी तुमच्या इकडं बाजरी पिकते काय?
बाजरी. बाजरी.
आणि इकडल्या भागात आल्यावर दुकानात आणायचे.
बाजरीच. दुकानात आणायची, नाही तर मग घरून आणायची जाऊन.
बर, सवय लागलेली बाजरी बाजरी.
आता ही वाट बघते ती स्वयंपाकाची. स्वयंपाक झाला की जेवण केली की सोडायची का मामा?
हा, मग सोडायची.
सोडायची लगेच. सोडलं की चरायला दिवसभर चरणार.
फिरवायची.
मेंढ हिला एक दोन दोन होते ती का एक एक?
दोन दोन होत्यात.
दोन दोन. बर, किती दिवसात विकायची परत ही?
ही ती 5-6 महिन्यात.
5-6 महिन्यात विकायची. बरं आहे.
कसलं दूध आहे मग? चांगलं बाल भांड भात.
शर्टाचं उत्पन्न परवडतं का ह्याचं?
शेरड्यात.
शर्टाचं. मग शर्ट पाळून नाही जमत हा?
शेरड लय नाही, त्यांना खायला लागतं ना.
झाड पाला लागतो. ही ही काय मेंढर कशी खालचं गावात खाते ती त्याच्यामुळं.
गावात खात्यात, शेरड्यांना झाड खाला.
ते ताईंचं चालू आहे स्वयंपाक पाणी. झाला का स्वयंपाक पाणी का नाही? नाही अजून झाला.
स्वयंपाक आता पाणीच नाही.
पाणीच नाही. बघा मग तुम्ही कोणीतरी चला तुम्हाला मी
एखादा डराम असलं तर आणा.
डराम पण दोन डर मानले असते ना तुमचं भरपूर सगळ्याच भागला असतो.
हा, दोन मग हे तर मग घेतलं असतं आम्ही पियाला मग. हा, मग दोनच की आणून.
पण ते धरून बसायला लागलं.
एक जण लागते ना धरायला त्याला.
मावण्या गेला असता तर लगेच आला असता लग, होय. दोन डर मग त्यांच्याबरोबर जाऊन.
हां, गाडीवर का नाही धरलं का नाही, गाडीवर एक बस घेऊन बसलं का नाही, हां मग ते
मग बापले डर मग बाप. हा. हवन. तर का मी हलते तर लगेच येतील त्या गावात ना.
हां पिपळखुट्यातनं
जेव्हा
तर येतील माघारी.
बघा मग
जा.
परत मेंढरं सोडायची.
हवन.
ती मेंढराकडं असतो का नसतो?
येणार असतं.
शाळा शिकला नाही का लागा तो? काहीच नाही शिकला?
शिकलो की आठवी.
आठवी वाचाय येत असेल की? हां मग हाय, वाचाय यावं फक्त बस, मराठी तरी यावी, इंग्रजीचं काय म्हणजे कुठं जायचं, रस्त्याचं बोर्ड फिरडं असलं वाचाय जरी आलं तरी लय झालं. आणि कुत्र्याच्या गळ्यात जी पट्ट आहे तर ती राव पट्ट कुठं इथं आमच्या भागात मिळत नाही तो तसलं.
तिकडं तिकडं नाशिक साईडला असतात.
हां
ते बनवून बी देतात की देते चांबारा कोण.
देते ते का? हां हां हां
काटपटा म्हणलं ना मग देणार कुत्र्याला इथं.
पाय
ते काय ठोकत्यात फक्त असं आत त्या चुका मोठा नाही.
कोकर पाय मेंढर सोडा.
तिथं कुत्रं हे धरीत नाही मानव कुत्रं जनावरला ह्याला.
हां हां जनावर वाघ फेक धरत नाही, बिबट्या धरत नाही, नरडं धरत नाही ते.
हवन.
मावशीच्या चांगल्यात भाकरी. हातावर येते त्या?
नाही.
थापूनच करताय ना?
हा.
काटवट खूप छान आहे हो तुमची.
आहे.
लय जुनी वाटते.
हा, ती लय दिवसाची झाली आहे आता.
जुनी आहे ना?
हम्म. कधी आमचे सासरे आमचे त्या हाला पंढरपूरला जात होतो वारीला, तवा पायवारी करीत होते. 5 वर्षे.
हां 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 हां.
तवा आणलेली.
तवा पण बघा लोखंडी तवा आहे आणि खोलगटी तवा आहे. ह्याच्यात भाज्या पण करायला येते का नाही हो पटकन?
हा.
बाजरीच्या भाकरी दिसते त्या.
बाजरीच्याच भाकरी आहेत आम्हाला. आम्ही विकतच धान्य घेऊन खातो सगळं. गावा हा, बाजरीच घ्यावं लागते आता.
इकडे पण बाजरीच घेता का? इकडे ज्वारी?
गावावरून येणं जाणं परवडत नाही. यायचं जाण्यापेक्षा मग तेवढ्या पैशाचं 500 रुपयाचं हट पेट्रोल लागतं गाडीला.
हो, तेवढं आहे. इथंच घेतलेलं परवडतंय.
हा, आणि 1000 एक रुपये टाकलं तर मग 1500 रुपयाचा कटा येतो.
हो, तेवढं आहे. एकदा आणलं की महिनाभर बिनगुरी, महिने 2 महिने.
हा.
आता तुमची भाकरी बघा, मला तुमची भाकरी लय आवडती.
होय.
कारण किती मोठी असती. तवा टाच भरला कडाने कुठं जागाच राहत नाही. <laughs> पण बाजरीचं दळण मिळतं का तुमच्या इकडे? मिळतं तसं इथं दळून चांगलं?
देतात काय एखाद्या गिरणीवर नाही चांगलं येत, एखाद्या गिरणी येतं.
हो, गार गरम असतं त्याच्यात.
हम्म. आणि आमच्या बाजऱ्या सादळतात ना, गारठ्यात.
आणि ह्यांची कोंबडी कशी आली इथं? इथे काय बसवली काय अंड्यावरती?
हम्म. तिला बसवलेली.
अंडी फुटत नाहीत का हो इकडे तिकडे नेताना ते बसवलेल्या कोंबडीचे?
नाही, नाही फुटत.
चाललेत मस्तपैकी मावशींच्या भाकरी. उपवास आज का नाही तुम्ही करत?
आहे ना.
हाय का?
उपास आहे अहो, पण ते काल दळायला गेली ती गावात आणि ते लक्षातच नाही ते हे आणायचं.
हम्म.
ते नाही का वारुळाला वाहतो आपण लाह्या अंग ते.
हा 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 हा.
मी आता आमच्या मालकांना म्हणत होते, ते भाऊ गावात जात असलं तर आपल्याला सांगा 10 रुपयाचा एक पुडा आणायला. ते नसतात का आई त्या.
सांगते की मी. जायच्यात, आमच्यात पण आणलं नाही अजून, जायच्यात.
होय.
हम्म. सांगते आणायला.
तुम्ही कानातलं नेतलं का काढलंय सगळं?
अशीच असते मी.
का बरं कानात ठेवायचं ना? कान ते कसं दिसतं तो बाया माणसाच्या कानात असल्या गोड दिसतं.
<laughs> तुम्ही एवढ्या रानावात फिरताय तरी सगळं कानात नाकात मस्त ठेवलंय.
उगाच वाट. नाही नाही, कान कानातच.
ह्या नाकातल्या ह्याला नतच म्हणतात का हो?
छान वाटते तुम्हाला.
एक तरी ठेवायचं ना कानात खाली.
पूजा वारुळाला पूजा करताना बोलवा मला, मी पण करते तुमच्या बरोबर.
या की. वारुळ आहे का कुठे इथं?
इथंच आहे आपल्या तुमच्या ह्या पालाच्या मागच आहे.
आहे का?
हा, वावरानी मस्त वारुळ असतात किंवा. झाल्या काय भाकरी?
झाल्या.
मावशीने वाटण चालू केलंय कढईतच. काय करताय भाजी मावशी?
बेसन.
बेसन करताय. मिरची ठेचायला चालू आहे, लसूण मिरची.
हम्म.
मीठ टाकलंय त्यात थोडंसं. पाट्यावरच वाटायचं का नाही, सोपं जातं.
अहो पाट्या पण वाटायचं, पण हाताची लय आग होती लाल मिरची असल्यामुळं.
होय अहो.
हिरवी मिरची असल्यावर काय नाही वाटत.
नाही, मिरची तिखट असली की हिरवी असू द्या, लाल असू द्या, हा आग उठते.
उन्हाची लय हाताची आग होती.
हा.
म्हणून मग आता आपलं म्हणलं ह्याच्यातच टेचायचं.
<laughs> इळ्यावर कांदा मस्त कापाय जमतोय तुम्हाला, किती बारीक कट करताय. ती सोपं पडता.
हम्म. हाडा!
पिल्ली पिल्ली ताप द्यायला लागलेत कोंबड्यांची, त्यांनी तर कुठं जावं. <laughs> झाली का भाजीची तयारी?
भाजीची तयारी झाली.
ठेचलेलं वाटण बाजूला सारलंय आणि कढईत कांदा मस्त तेल टाकून परतायला चालू झालाय. कमी भांड्यामध्ये कमी साहित्यामध्ये स्वयंपाक कसा करावा हे शिकावं ह्यांच्याकडून, हे का नाही मावशी?
हा, तुम्ही करताल का असा रानात स्वयंपाक?
करतो, मला पण आवडतं की, करत असते मी पण.
होय.
आमच्या मुलांना जेवायला रानात येऊन केलेलं आवडतं. चांगलं मस्त लाल होईपर्यंत परतून घ्यायचा कांदा. रानात केलेल्या स्वयंपाकाची चव वेगळीच असते हो.
हम्म.
चव येते जेवणात.
काय म्हणलं का बापू आका?
दीदी रुसून बसली त्यांची, तिला जायचंय गावाला.
होय, काय म्हणलं बापू?
बाय म्हणताय कार तिकीट लावतो. चार झालं जाता का?
बापू काय म्हणलं?
बापू म्हणताय दसरा झाल्या म्हणून.
इकडे जिरे जिरं टाकून घेतलंय.
दसरा झाल्यावर. हाडा!
आता कांदा परतून झाला की लगेच साईडचं ठेचलेल्या मिरची, हिरवी मिरची आहे पण ते थोडीशी लाल झाली. आता आपल्याकडे फ्रीज असतो, ह्यांच्याकडे काय उन्हात अनात होय.
हा.
थोडीशी लाल झाली तीच त्यांनी बारीक केली आहे.
आता नसल्यावर काय करता?
मस्तपैकी असं परतून घ्यायला चालू आहे.
होय, त्याच्यात दिसत आहे.
हा, दिसतंय की. जाळ जास्त वाटायला लागलं की अशी कढई पटकन खाली उचलायची हाय नाही होय?
हा.
<laughs> मिरचीचा ठसका, थोडी हळद, पिठल्याला कलर यायला पाहिजे की.
हा, हळदीने कलर आणायला लागतो त्याला. कोथमीर नाही, खोबरा नाही.
खोबरं नसलं तरी चालतं बेसनाला, पण कोथिंबीर थोडी पाहिजे.
हम्म.
भाजीला काही नसलं की आपलं पिठलं सगळ्यात सोपा मार्ग. दीदी उपवास करायचा आज?
हा.
बारकी पिल्ल पाजायला चालू आहे. तिकडे त्यांनी एका मोठ्या वाटीत पीठ, डाळीचं पीठ, हरभरा डाळीचं पीठ घेतलं, बेसन पीठ, आणि थोडंसं पाण्यात कालवून घेतलं. तुम्ही ह्यातच नाही डायरेक्ट टाकत?
नाही नाही, डिकळ्या होत्या तशा. ही जागे इथं आपल्या बाजूला फोडायचं, पाण्यात सगळं खालवायचं, डिकळ्या फोडायच्या त्याच्या.
पाणी गार घेतले का गरम?
नाही, गारच.
गारच पाणी घेतलंय ना?
हा, गारच पाण्यात करतो आम्ही.
बेसन प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत असते करायची.
हा.
ते गाठी फोडून घेतले की ह्यात टाकायचं ना?
हा.
उकळत्या पाण्यामध्ये टाकायचं आणि वैरायचं.
हा.
कशाने वैरता तुम्ही? उलटाण्यानेच का काडीनं?
नाही नाही, पळी घ्यायची.
पळीनं का?
हा.
बऱ्याच बायकांना तुरीच्या काडीनं म्हणा, कशाच्या एखाद्या लाकडाने वैरतेत.
नाही, आम्ही पळीनेच.
बाईला कोकर पाजायचं. हो, तिळीला कोकर पाजायचं ना, मला सुकडी पाजायला.
पाणी
प्यायचं पाणी वेगळं. प्यायच्या पाण्याचं लय ताप आहे हो आमच्याकडे.
हा ना.
झालं बेसन तयार. उकळत्या पाण्यात टाकलं की लगेच शिजाय उशीर लागत नाही. मस्त दिसतंय बघा चमचमीत. फुलपाखरू बघा किती छान आहे.
तर राम राम मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आता दुपारचे जवळजवळ एक 1:30-2 वाजलेले आहे ते आणि मी चालू आहे कुर्डवाडीला. का तर थोडं सामान आणायचं आहे आपल्याला, भाजीपाला आणायचं आहे आणि काय वस्तू पण आणायच्या ते. तर ही बाटला पण घेतला आहे पाण्याचा, पाणी पण आणायचं आहे गावातनं, गावातनं पाणी पण आणू. अजून काय आणायचं असलं तर मला फोन करून सांग.
चालतंय,
येतो मी. ते कुत्र्यांना तेवढी भाकरी टाक.
लवकर या. बर.
तर मी आलो होतो कुर्डवाडीला आणि कुर्डवाडीला गाठ पडली की तुम्ही ओळखत असाल, एकटा जीव सदाशिव योगेश नवगिरे, हे आपले मित्रच आहे ते, गावातलाच आहे आपल्या.
एकटा जीव सदाशिव.
आणि हा गाठ पडली, गाठ पडली म्हणलं आलतो वाडीला, ह्याचं बी काम होतं, ती गाठ पडली.
लय दिवसात गाठ पडली बरं का संदीप दादा, बऱ्याच दिवसात गाठ पडली.
मग काय चाललंय बाबा, काय केलंय राणा दादा?
काय नाही, बरं आहे. रानात काय उडीत पेरलाय, 2 एकर आहे तेवढं, पण ती काय उडीत नाही जरा व्यवस्थित आला. कोरड बाहेर रान आहे ना, त्याला गाव खातच नाही काय खात नाही.
पाऊस पाऊस नाही, पाऊस नाही, काय नाही.
हा पाऊस होता पण त्याला काहीच नाही असं, म्हणजे गाव खात काच नाही, शेणखत काहीच नाही.
हां, शेणखत हे नाही, त्याच्यामुळे ती काय नीट आला नाही. बरं बरं,
एकदा बोर फिर पाडलं, बघू करू प्रयत्न काहीतरी सगळ्याच्या आशीर्वादानं आपल्या.
आता करू, होईल की, होईल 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 होईल.
हा
सगळ्यांचा आशीर्वाद असू द्या. एकटा जीव सदाशिव चॅनल आहे आता, जर केलं नसलं सबस्क्राईब तर सबस्क्राईब करा, सर्च करा. <laughs>
तुमचा सगळ्यांचा आशीर्वादाने जाईल पुढं काय.
हा हा हा, हाय हाय, सगळं सगळे लक्ष आहे, ते सगळी चांगले आहे, ते आपलीच माणसं आहे ती सगळी.
हाय 2 एकर जमीन, ह्यावर लय दिवस झालं पडीकच होती बरं का, पण ह्या वर्षी केलाय उडीद, पण उडीद त्या दिवशी बघितलं पण आता एकदम बारीक आहे आता, कारण
पाऊस बी पाहिजे, रानाला रान बी चांगलं पाहिजे.
रान बी चांगलं आहे पण त्याला शेणखत नसल्यामुळं बागायत नाही ना कधी, त्याला काहीच केलेलं नाही, कधी पाणी नाही काय नाही.
होईल हळूहळू नीट होईल.
एकदा बोर फिर जरा पाडलं म्हणजे बघू जरा करू प्रयत्न काहीतरी, सगळ्याची इच्छा ना सगळ्याच्या आशीर्वाद.
हा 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 हा, तर असू दे लक्ष सगळ्यांचं. चला घेऊ बाजार फिजार आता. तुला काय काम असेल तुझं?
हा घ्यायची माळव घ्यायची थोडं.
बर. सुचिताने 2 कॉयर वया सांगितलं ते, ती 200 पाणी आहे का? बरं अजून एक द्या. केवढ्याला आहे 200 पाणी?
42.
बरं 2 द्या आणि एक 2 पेन्सिल द्या, सिस पेन्सिल. अजून 2 कॉयर वया, एक पट्टी, 2 सिस पेन्सिला. किती झालं?
99.
हे असा बाजार भरलाय कुर्डवाडीचा. तर आपण भाजीपाला घेऊ. हे आपले सबस्क्रायबर आहेत. गाव कुठलं तुमचं?
भरलो.
नाव काय तुमचं?
दत्तात्रय सुखदेव खैरे.
बरं बरं. कसे वाटते व्हिडिओ आपले?
एक नंबर.
बरं, धन्यवाद. त्या ताई पण आपले सबस्क्रायबर आहेत. कसे व्हिडिओ कसे वाटतात ताई? चांगले वाटतात ना? काय घेताय? आवळे? बरं बरं, चांगले असतील आवळे घ्या. तर पहिल्यांदा आपण बटाटा घेऊ, कारण की बटाटा वजनदार असतो, खाली राहतो. हो, कारण की बटाटा शेवट घेतला की सगळ्या भाज्यांवर पडला म्हणजे मग सगळ्याचा चुतडा करून टाकतो. तर इथं बटाटा आहे समोर. ओ, केवढ्याला आहे?
काय 10 रुपयाला.
10 रुपयाला एक पुडा काय? बरं, राहा द्या, देतो तुम्हाला. अजून एक द्या. हा असावा आपला काय नाही तर राहू द्या, एकच बाज झाला.
अजून एक देऊ का?
हा, एकाच घरात एकच. हा, कशी आहे भेंडी?
भेंडी 20ला.
20ला किलो घेतली असतील का?
पाव किलो. 70 द्या.
नीट सांग.
कशाच काय?
हा,
कशाच आहे?
की तुला सांगतो परत मी की मला कशी देणार भेंडी सांग.
60 रुपये लावतो.
हा, चल मग लाव.
60 रुपये लावतो. किती?
किलो भर म्हणा. निबार देऊ नको, निबार देऊ नको. थांब, नाही तर मी घेतो. झाली का? वांगी घेतली. शेवगा तो शेवगा कसा आहे रे?
वांगी 30ला पाव, 50ला.
शेवगा शेवगा
ए शेवगा कितीला? हा.
केवढ्याला रे? लगा मामा, कशी आहे कोथमीर?
10 रुपयाला.
10 रुपयाला द्या एक.
हा.
चला, नीटनेटकी करत होता काय?
नाही त्याला कुठं कुठं आता हा चिंचवली.
कुठलं गाव आहे मामा? कुठलं गाव? चिंचोली. बर बर. चांगल्या काढा की राव.
चांगले जायते की.
चांगलं जायते का? मोठ्या बघून जरा.
10 रुपये.
हां, कोण आहे इथं? मेथी पाहिजे होती. भेंडी काय बोलता? खरं का? तुम्ही मालक नाही काय की मला वाटतं, त्याच्यामुळे सांगताय लय फोटो. <laughs> काय दादा? बरं करा यादी. शेंगदाणे घुंगरू 2 किलो, व्हील 4 आणि साबुदाणा 1 किलो. हा, आणि साबुदाणा 1 किलो. तो मालक काढा सामान, काढा आपलं.
माझं झाड आहे ते.
चला बाजार घेऊन आलो आपण, पिशव्या काढू आता. काय चालू आहे?
काय नाही, मोबाईल बघायचं, कामच नाही, काय करायचं.
तुला काय कामच नाही म्हणावं. बरं चला एवढं पिशव्या ठेवून येतो मी. काय म्हणले तू?
आज आणलं का?
यादी दिलेली सगळं आणलं. हां काय
आज विशेष, आज मला नागोबाचं दर्शन झालं.
काय बोलते, कसं काय, कुठं दिसला?
खरंच. चिक्कूवर आपल्या.
हा
साप दिसला, म्हणजे ते जात कोणती होती मला नाही माहिती, पण साप दिसला.
बर, वर झाडावर दिसला का? झाडावरच होता. हो
आणि आज बघणाराचं नशीब असतं माहिती आहे का?
मग तुझं नशीबच आहे ना, तुझं नशीबच चांगलं आहे.
<laughs> माझं नशीबच चांगलं आहे, खरं आहे.
मग नशीब चांगलं आहे, माझ्यासारखा नवरा मिळाला, अजून घरदार मिळालं चांगलं, अजून काय पाहिजे तुला?
Thank you. काहीच नाही, बस.
हां मग ते आणलंय बघ, काय सगळं आणलं, यादीवर दिलं ना, यादीवर साबुदाणा आणलाय.
शाबू भिजू घालायचंय, भिजू घालते की जरा. शिपटा आणला,
हां ती चांगला आहे म्हणले दुकानदार,
भिजत नाही हो, पण बघू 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 काय होतंय ते.
चांगला, मग त्यांना चांगलाच म्हणून दिलं. तर
ये करू नको तसं, थोडं जेव.
थोडं बनव त्याला.
तुझ्या नावची करते एक भाकरी. हा,
हां बनव, तसं काय ते नाही.
मला जेवायचं नाही पहिले सांगतो.
कशामुळे नाही म्हणताय का ती?
तर काय माहिती.
हा आई ग, चला फर्स्ट क्लास भाजी बनव.
हम्म.
तशी तर तू चांगली बनवतीस, पण मला मग असं वाटतं की सांगावं फर्स्ट क्लास चांगली भाजी बनव.
हम्म. बर.
आज गुरुवार आहे, तुमचा उपवास आहे ना दोघींचा बी?
हम्म.
होय
हम्म.
बरं. काय आणायचं होतं का अजून राहिलंय का माझ्याकडून काय?
काय नाही, काय नाही आणलं.
आता अजून एक दोन दिवसांनी गेलो म्हणजे अजून काहीतरी आणून.
हा, पालेभाज्या आणायच्या पोरांना डब्याला आवडते त्या ह्यांना, म्हणून दुसरं काय.
ह्यांना काहीच आवडत नाही डब्या ह्यातलं.
फ्लावर खात नाही ती का फ्लावर?
<laughs> नाही, त्याला तर आवडतच नाही. त्याला भेंडी खाल चालती, शेपूची भाजी चालते, वांगे तर काय ती डब्याला नेऊ शकत नाही.
खातं की वांग भरीत करून.
हां मग चालतंय चालतंय.
मग कांदा नाही आणलं पण तो.
कांदा मला सांगितलंच नाही तर बघ, ध्यानच नाही माझ्या बी ध्यानात नाही.
त्यांनाच लागतो कांदा पोरासनी, ते भाजीला कुठं कशाला.
गावात आहे का? आहे का गावात?
गरीब नसते रे कांदा.
बरं मी जाईन मग आणेन.